आहे उद्या कोणतं गळल पान. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थ आहे. अरे कळला तर परमार्थ आहे, नाहीतर सगळंच या जगात व्यर्थ आणि व्यर्थ आहे. शुभ प्रभात मित्रांनो, सकाळच्या सत्रातल्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. कॉमेंट्री बॉक्स
मध्ये मी योगेश जाधव, मॅन फ्रॉम पहूर रोहा, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. पंचांना विनंती असेल, गेम आता ऑन करायचा आहे. पहिला बॉल घेऊन आपण पाहतोय दर्शन कदम. यावेळेस मात्र पंचाने केले क्रॉस. पहिला बॉल फेकलाय. ओ, पहिलाच बॉल या ठिकाणी हाफ ट्रॅकरचा बॉल, त्याला दिशा दाखवले, बॉल सरळ चाललाय. चेंडू म्हटले तर नक्कीच त्याला मोठे फटके मारण्याची क्षमता YOGESH PAWAR या फलंदाजाकडे आहे. तुम्ही आम्ही अनेक वेळा पाहिलंय. एक हार्ड हिटर बॅट्समन आहे ज्याने आपण पाहिल्यात खूप कमी वयामध्ये या रायगडच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या नावाचा ठसा उमटवला असा सनसवाडी गावचा हा खेळाडू YOGESH PAWAR. आणि मी नेहमीच समालोचन करताना त्याला म्हणतो माणगाव तालुक्याचा वंडर बॉय, हे नाव नक्कीच मी त्याला दिलंय. याच दरम्यान आपण पाहतोय हा फटका जरूर फसलाय, हवेमध्ये बॉल आहे, बॉल खाली क्षेत्ररक्षण परंतु तिथपर्यंत पोहोचला नाहीये. आणि याच दरम्यान मिळतील तब्बल या धावा. बघूया पंचांचा इशारा किती येतोय आणि मला वाटतं तब्बल तीन धावा. या तीन धावेनी धावसंख्येमध्ये देखील बदलाव केला जातोय. धावसंख्या होते तीन चार सात धावा, दोन बॉल अखेर. हे समीकरण नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय. एक चांगली स्टार्ट, चांगली सुरुवात सनसवाडी संघाकडून नक्कीच आपल्याला पाहायला मिळाली आहे. आणि याच दरम्यान स्ट्राईक एंडवर आपण पाहूया महेश रानावडे. महेश रानावडे म्हटलं तर हा एक उत्कृष्ट बॉलर आणि एक उत्कृष्ट फलंदाज, एक ऑलराऊंडर म्हणून सनसवाडी टीम कडून त्याची ओळख आहे. यावेळेस आपण पाहतोय षटकातील तिसरा बॉल, त्याला दिशा दाखवले, पॉइंटच्या वरून हा बॉल मात्र खेळून काढलाय. पॉइंट मधून चेंडू सरळ चाललाय, दन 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 सीमारेषा पार. महेश रानावडेचा येतोय पहिला बेस्ट चौकार. चौथा बॉल, यावेळेस मात्र आपण पाहतोय सुरेख फटका खेळला, हा बॉल मात्र हवेमध्ये, बॉल खाली येतोय, क्षेत्ररक्षण झेल टिपलाय, संपला इथे खेळ महेश रानावडेचा. Wicket number one Mahesh Ranawade, back to the pavilion.
राजीव शाळा येलावडेचे मुख्याध्यापक इथे येवले गुरुजी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि शिवगर्जना क्रिकेट संघ येलावडेकडून त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
एक मोठा हिट मारण्याचा प्रयास केला होता, पण इथं आपण पाहिलात मिड विकेट आणि वाईडिस लॉंगॉनच्या डोक्यावर चांगला झेल टिपला आणि महेश रानवडेचा खेळ मात्र संपलाय. पहिली विकेट सनसवाडी टीमची जरूर. यावेळेस दर्शन कदम थोडासा हे होताना आपल्याला पाहायला मिळाला. सुरुवातीला मात्र थोडासा धावा खर्च करत होता, पण त्याच दरम्यान चांगला कमबॅक देखील आपल्याला पाहायला मिळते. दर्शन म्हटलं तर हा देखील एक ऑलराऊंडर राजग्रुप भागाड संघाचा जरूर आपल्याला पाहायला मिळतोय. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय राहुल आलाय. यावेळेस समा लोअर फुलटा चेंडू आडव्या बॅटने चेंडूला मारण्याचा प्रयास केला होता. यावेळेस आपण पाहतोय सर्कलमध्ये चेंडूला फील्ड केली जाते, तोपर्यंत सिंगल धाव या ठिकाणी चोरली गेली आहे. एका धावेने बारा धावा स्कोर कार्डवर, one wicket loss Sanaswadi team. आणि स्ट्राईक एंडवर पुन्हा एकदा आपण पाहतोय माणगाव तालुक्याचा वंडर बॉय YOGESH PAWAR. मी अनेक वेळा पाहिलं YOGESH PAWAR आणि दर्शन कदमला एका टीम मधून खेळताना ज्यावेळेस ओपनचा लॉट असतो आणि खास करून जावटे गावच्या भोसले मैदानावर दर्शन आणि योगेश एका टीम मधून अनेक वेळा खेळताना पाहिलं, पण आज प्रत्येक जण आपापल्या गावाकडून खेळताना, कारण प्रत्येकाच्या गावाकडून खेळताना देखील प्रत्येकाला आनंद आहे की वेगळाच वाटत असतो. यावेळेस मात्र उडवला योगेश पवारने. यावेळेस हा बॉल लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या बाहेर सरळ लॉंग अँड स्ट्रॉंग वंडर बॉयचा पहिला येतोय उत्तुंग षटकार. पहिल्या षटका अखेर धावफलकावर अठरा धावा, one wicket loss Sanaswadi team. एक चांगला स्ट्रोक या ठिकाणी हाताळण्यामध्ये यश येतोय YOGESH PAWAR या फलंदाजाला. पहिल्या षटकाची सांगता जरूर या ठिकाणी केली आहे दर्शन कदम या बॉलरने. आणि आता पाहूया राजग्रुप भागाड संघाकडून दुसरा बॉलर बॉलिंग करण्यासाठी कोण येतोय. प्रणय महाडिक बॉलिंग मार्कवर राजग्रुप भागाड संघाकडून. स्ट्राईक एंडवर राहुल नंबर तीन वर आलेला हा फलंदाज सनसवाडी संघाकडून. शिवगर्जना क्रिकेट संघ येलावडे यांच्या वतीनं भव्य दिव्य टेनिस क्रिकेटची ही स्पर्धा आज पहिला दिवस या स्पर्धेचा. आणि आपण पाहिलं सकाळच्या सत्रामध्ये सर्व प्रमुख अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते, ग्रामस्थांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाल्याने आता मात्र क्रिकेटच्या खेळाला सुरुवात झाली. यावेळेस मात्र लेट खेळण्याचा विचार केला, हलक्या हाताने पॉइंटला बॉल मात्र ढकलून दिला. यावेळेस मात्र मिस फील्ड होतीये, त्याचा फायदा जरूर घेतला. दोन धावा कंप्लीट, तिसरी धाव मिळेल का? यावेळेस मात्र नाही. चांगला थ्रो देखील आपल्याला पाहायला मिळाला. मात्र दोन धावेने अठरा अधिक दोन वीस धावा स्कोर कार्डवर सुरुवातीला पाहायला मिळते सनसवाडी टीमच्या.
माणगाव निजामपूर अंतरगाव स्पर्धा आणि आज येलावडे संघाचं हे आयोजन आपल्याला अतिशय सुरेख पाहायला मिळते आणि खास करून ही स्पर्धा ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट्स यूट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा पाहिली जात आहे. ऑनलाईन प्रेक्षकांचं देखील मनापासून हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. याच दरम्यान आपण पाहतोय समोरच्या बाजूला बॉल खेळवलाय. जरूर राहुलला वाटलं की हा बॉल मात्र वाईट जाईल, परंतु इथं मात्र पंच आमचे दक्ष जरूर आपल्याला पाहायला मिळत आहेत. पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय मेन पंच Mangeshji Utekar sir, man from Nizampur, तर स्क्वेअर लेग अंपायर आमचे माजिदजी सांगले, मॅन फ्रॉम निजामपूर. दोन्ही पंचांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत. यावेळेस मात्र आपण पाहतोय दिशा भरकटले, लाईन भरकटले. यावेळेस मात्र पंचांनी एका धावेची शिक्षा जरूर लावली आहे. जसं आपण कोर्टामध्ये गेलात ना की आरोपी जरूर आरोपीला जज शिक्षा ठोठावत असतं. क्रिकेटच्या मैदानावर देखील मित्रांनो तेच चित्र आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळतं. आणि खास करून या सकाळच्या सत्रामध्ये आपण पाहिलं आता मंगेशजी उतेकर सरांनी दोन्ही हात मात्र लांब केले, फैलावले आणि इथं शालेय जीवनातली आठवण देखील त्यांनी करून दिली. कारण शालेय जीवनामध्ये देखील सकाळच्या सत्रामध्ये असंच आपण वन टू थ्री फोर करत असतो. यावेळेस मात्र चांगला फटका, जरूर बॅकफुटवर जाऊन हा फटका खेळला. हा बॉल मात्र सरळ चाललाय स्क्वेअर लेगच्या दिशेला, लॉंगला क्षेत्ररक्षक आहे, डीपला येतोय, तोपर्यंत इथं मिळते सिंगल एक धाव. सिंगल एका धावेने ट्वेंटी टू बावीसचा आकडा जरूर स्कोर कार्डवर आपल्याला पाहायला मिळतोय. स्टार्ट तर चांगली मिळाली आहे सणसवाडी टीमला, पण ही स्टार्ट मात्र कुठपर्यंत जाऊन थांबते ना ते देखील पाहण्याची गरज आहे. कारण समोर YOGESH PAWAR सारखा एक आक्रमक, एक विस्फोटक शैलीचा एक बलाढ्य असा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो, ज्याने आतापर्यंत अनेक ओपनच्या टुर्नामेंट या रायगडच्या कानाकोपऱ्यामध्ये खेळलेले आहेत. हे तुम्ही आम्ही अनेक वेळा पाहिले देखील. आणि तोच खेळाडू गावाकडून खेळताना यावेळेस मात्र पुन्हा एकदा लेट फेक करण्याचा प्रयत्न जरूर केला होता, पण इथं आपण पाहतोय चांगला क्षेत्ररक्षण जरूर पाहायला मिळतंय. मिडऑफच्या झोनमध्ये सर्कलमध्ये क्षेत्ररक्षक आहे. मिस टाइम फटका जरूर केला होता. आपण पाहिलं ना तर डीप एक्स्ट्रा कव्हरच्या वरून मारण्याचा विचार केला होता, पण इथं बॅटच्या मिडलला हा बॉल लागला नाहीये. यावेळेस पुन्हा एकदा पायामधला बॉल सुरेख टप्पा जरूर फेकला होता, पण याच दरम्यान बॉल चांगल्या पद्धतीने खेळून देखील काढलाय YOGESH PAWAR या फलंदाजाने. आणि इथं आपण पाहिलं तर सिंगल एक धाव, सिंगल एका धावेने ट्वेंटी थ्री तेवीस धावा. प्रणयची आतापर्यंत अतिशय सुरेख बॉलिंग या ठिकाणी पाहायला मिळते आणि खास करून अचूक टप्प्याची बॉलिंग जरूर इथं केली जाते. षटकातील पुढचा बॉल, हा ट्रॅकरचा बॉल, त्याला दिशा दाखवले, बॉल सरळ चाललाय डीप विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर, लॉंग अँड स्ट्रॉंग येतोय राहुलच्या बॅटमधून पहिला बेस्ट षटकार.
अ, येलावडे ग्रा येलावडे गावचे ग्रामस्थ शिवाजी घाग यांचं इथे आगमन झालंय, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय शिवगर्जना क्रिकेट संघ येलावडे यांच्याकडून. त्याचबरोबर श्री सूर्यकांत घाग यांचं सुद्धा इथे आगमन झालंय, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
दोन षटकाखेर आपण पाहूया टोटल धावसंख्या होते ट्वेंटी नाईन, एकोणतीस धावा, one wicket loss. Sanaswadi team जरूर आपल्याला पाहायला मिळते. आणि बॉलिंग मार्कवर पुन्हा एकदा दर्शन कदम आलाय, जो एक महत्वाचा खेळाडू आहे राजे ग्रुप भागाड संघाचा. पहिला बॉल या ठिकाणी आपण पाहतोय ऑफसाईडच्या दिशेला फेकलाय. या बॉलला मात्र दिशा दाखवली आहे YOGESH PAWAR या फलंदाजाने आणि इथं सिंगल एकच धाव मिळते. सिंगल एका धावेने धावसंख्येमध्ये पुन्हा बदलाव केला जातोय. तीच आकडा आतापर्यंत स्कोर कार्डवर. राहुल स्ट्राईक एंडवर, हा देखील उजव्या हाताचा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस डाव्या हाताने बॉलिंग करताना मोठा फटका खेळलाय. हा बॉल मात्र सरळ वाईड लॉंग ऑनच्या डोक्यावरून स्ट्रॉंग स्टँडर्ड अँड स्टार येतोय राहुलच्या बॅटमधून दुसरा षटकार. सुरेख फटका या ठिकाणी राहुलच्या बॅटमधून आपल्या ताकदीचा पुरेपूर फायदा घेताना राहुल हा फलंदाज जबरदस्त आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र पुन्हा एकदा त्याच झोन मध्ये वाईड लॉंग ऑनच्या डोक्यावरून बॅक टू बॅक सलगचा दुसरा लॉंग अँड स्ट्रॉंग, आणखी एक उत्तुंग षटकार.
श्री चंद्रकांत घाग यांचं इथे आगमन झालंय, त्यांचं सुद्धा शिवगर्जना क्रिकेट संघ येलावडे यांच्याकडून हार्दिक हार्दिक स्वागत.
वा, काय बॅटिंग होते इथं सनसवाडी टीमची. टोटल धावसंख्या आपण जर पाहिलीत ना तर फोर्टी टू बेचाळीस धावा स्कोर कार्डवर. षटक क्रमांक तिसरं प्रगती पथावर असताना बेचाळीसचा आकडा गाठलाय सनसवाडी टीमनं. षटकातील पुन्हा एकदा पुढचा बॉल, काय इथे हॅट्रिक होईल का? हो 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 हो, यावेळेस आपण पाहतोय विकेटच्या खूपच बाहेर आणि पंचांचा निर्णय यावेळेस जरूर आलाय नो बॉल. पंचांचा येतोय कॉल, इथं आहे नो बॉल. येणारा चेंडू फ्री हिट नक्कीच असेल फलंदाज राहुल साठी. थोडासा प्रेशर या ठिकाणी पाहायला मिळाला आपल्याला दर्शन कदम या बॉलरवर. इथं मात्र फ्री हिटचा बॉल बघूया लॉंग फेकतोय का. यावेळेस मात्र फ्री हिटच्या बॉलला देखील उडवले हा बॉल. ओ आणि याच दरम्यान मिसफील्ड, फ्री हिटच्या बॉलवर देखील आपण पाहतोय वन बाउन्स, चेंडू सीमारेषेच्या बाहेर येतोय बेस्ट धमाकेदार चौकार.
राहुलची. या मॅच मध्ये टोटल धाव संख्या आपण पाहिलीत ना तर फोर्टी सेवन सत्तेचाळीस धावा स्कोर कार्डवर सनसवाडी टीम. यावेळेस पुन्हा एकदा उडवल्या हवेमध्ये बॉल आहे, बॉल खाली क्षेत्ररक्षण जरूर आलाय. याच दरम्यान झेल टिपलाय आणि इथं राहुलची विकेट जातीये. विकेट नंबर दोन, Rahul back to the pavilion. वैयक्तिक नऊ बॉल मध्ये सव्वीस धावांची खेळी केली राहुल या फलंदाजाने. एक टीमला साजेसा असा खेळ करून दिला आणि नक्कीच आपली विकेट गेली आहे. नवीन फलंदाज आपण पाहूया मैदानाच्या आतमध्ये नंबर चार वर लक्ष्मण सनसवाडी टीम कडून. मी पाहिलं होतं सनसवाडी टीमला गत वर्षामध्ये काय फायनल वर फायनल त्यांनी मारल्या होत्या. याच दरम्यान आपण पाहतोय लेग साईडच्या बाहेर जाणारा बॉल, पंचाने इथं मात्र पंच आमचे माजीजी सांगले सर यांच्या माध्यमातून हा व्हाईट बॉल घोषित केलाय. जरूर एका धावेची शिक्षा दर्शन कदम याला दिली आहे आणि एका धावेने स्कोर कार्ड मध्ये देखील बदल आपल्याला पाहायला मिळतोय. टोटल अठ्ठेचाळीस धावा स्कोर कार्डवर. षटकातील पुढचा बॉल, यावेळेस मात्र वा वेगळ्या स्टाईलचा फटका. हा बॉल मात्र सरळ सीमारेषा पार, लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या बाहेर येतोय बेस्ट लक्ष्मणचा चौकार.
श्री मंगेश बटावले यांचं इथे आगमन झालंय. त्यांचं शिवगर्जना क्रिकेट संघ येलावडे तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. मी त्यांना विनंती करेन आपण मंचावर स्थानापन्न व्हायचंय.
तीन षटका अखेर बावन्न धावा स्कोर कार्डवर आणि दर्शन कदमने आपल्या दोन षटकामध्ये एक्केचाळीस धावा खर्च केल्यात. दोन्ही षटक महागडे फेकले दर्शन कदमने. बॉलिंग मार्कवर रोहन महाडिक आलाय राजग्रुपा भागाड संघाकडून. आपण पाहिलं षटक क्रमांक दुसरं प्रणय महाडिकने अतिशय सुरेख फेकलं होतं, अचूक टप्प्याची बॉलिंग केली होती आणि यावेळेस मात्र जिम्मेदारी सोपवली आहे रोहन महाडिक याच्यावर. पण इथं शॉर्ट पिचचा फायदा जरूर घेतला. हा बॉल मात्र हाफ ट्रॅकरचा होता, त्याला दिशा दाखवली आहे. बॉल सरळ चालला इथं मात्र फाईन लेग झोन मध्ये सीमारेषेच्या बाहेर येतोय वन बाउन्स योगेश पवारचा धमाकेदार चौकार.
श्री मारुती शिंदे यांचं इथे आगमन झालंय. त्यांचं सुद्धा शिवगर्जना क्रिकेट संघ येलावडे तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
षटकातील पुढचा बॉल यावेळेस आपण पाहतोय सुरेख फटका खेळला योगेश पवारने. वा भाई वा, काय ताकद आहे, नजाकत भरा स्ट्रोक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. कारण आपण पाहिलं तर खास करून कव्हरच्या वरून फटके मारणे खूप कठीण असतं, पण इथं हा फटका एकदम सोपा आपल्याला पाहायला मिळतो योगेश पवारच्या बॅटमधून. सरळ बॉल लॉंग अँड स्ट्रॉंग जातोय सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. हो हो हो, हाफ ट्रॅकरचा बॉल आणि अशा पद्धतीचा बॉल फेकणं म्हणजे योगेश पवार साठी हे चुकीचं काम आहे. दिशा दाखवली आहे, बॉल फाईन लेग झोनला चाललाय. आणखी एक वन बाउन्स धमाकेदार चौकार आणि टोटल धावसंख्या होतीये सिक्स्टी सिक्स, सहासष्ट धावा. लक्ष्मण या फलंदाजाने लगातार तीन बॉल मध्ये तीन षटकार जर मारले तर आमचे मित्र आंबिवली गावचे शंकरजी देवघरे एक उत्कृष्ट क्रिकेटर आहेत, त्यांच्याकडून पाचशे रुपयाचे कॅश प्राइज दिलं जाईल. इथं आपण पाहतोय षटकातील तीन चेंडू अजूनही बाकी आणि समोर YOGESH PAWAR सारखा फलंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, जो आक्रमक रूप आता मात्र धारण केलंय. ओ याच दरम्यान आपण पाहतोय सुरेख बॉल या ठिकाणी थोडासा शरीरापासून हा बॉल मात्र दूर खेळवलाय. इथं वाईड यॉर्कर फेकलाय आणि प्रत्येक बॉलर ना आपल्या बॉलिंग मध्ये वाईड यॉर्कर फेकत असतो, स्वतःचा बचाव करतो, टीमचा देखील बचाव करतो आणि तेच चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते रोहन महाडिकच्या माध्यमातून. बचाव केलाय, बॅट काढली होती लांब तिथपर्यंत पण बॉल बॅट मात्र पोहोचली नाही. यावेळेस आपण पाहतोय शफल झालाय, मोठा फटका खेळलाय डीप स्क्वेअर लेग आणि याच दरम्यान मात्र डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावर झेल टिपला होता, पण मला वाटतं त्या ठिकाणी आमचे स्वयंसेवक सांगते व्हॉलेंटियर की हा षटकार आहे योगेश पवारच्या बॅट मधून. आणखी एक लॉंग अँड स्ट्रॉंग येतोय षटकार. काय सुरेख बॅटिंग या ठिकाणी आता मात्र योगेश पवारची देखील आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या होते सेव्हन्टी टू, बहात्तर धावा सनसवाडी संघाच्या आतापर्यंत. ओ हो हो हो, long on, long on boundary लाईनच्या वरून सलगचा long and strong wonder boy Mangaon तालुक्याचा YOGESH PAWAR आणखी एक उत्तुंग षटकार. बारा बॉल मध्ये एक्केचाळीस धावांची तुफानी बॅटिंग पाहायला मिळाली आपल्याला YOGESH PAWAR या फलंदाजाची, कारण खास करून या खेळाडूला मोठमोठ्या टुर्नामेंटचा अनुभव आहे आणि आज गावाकडून खेळताना देखील एक्केचाळीस धावांची not out inning आपल्याला पाहायला मिळाली.
हॅलो, यानंतर होणारा सामना असेल तो म्हणजे दुर्गा विरुद्ध शिवगर्ज शिवगर्जना क्रिकेट संघ येलावडे ए. तर मी दोन्ही संघाच्या कर्णधाराला विनंती करेन आपण टॉससाठी टॉस का बॉस जवळ यायचं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर गावातील सर्व उपस्थित ग्रामस्थ मारुती शिंदे, मंगेश शिंदे, संतोष डिगे, त्याबद्दल चंद्रकांत पोळेकर, संतोष सावंत, त्याबद्दल कृष्णा घाग, चंद्रकांत घाग, त्यानंतर भिकाजी साखळे, दत्ताराम दबडे, सुधीर शिंदे, निलेश सोंडकर यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर मी यानंतर होणारा सामना असेल बेडगाव विरुद्ध येलावडे एक ए, ए संघ, त्या दोन्ही संघाच्या कर्णधाराला विनंती असेल आपण टॉस का बॉस जवळ टॉस साठी यायचंय.
उपस्थित सगळं ग्रामस्थ तसेच मान्यवर यांचं मी सहर्ष स्वागत करतो. आणि यानंतर होणारा सामना आहे तो शिवगर्जना येलावडे ए तसेच बेडगाव या दोन्ही संघाचे कर्णधार यांनी टॉस का बॉस इथे यायचं आहे. आणि मी विनंती करतो श्री बाबूशेठ पोलेकर यांना टॉस करण्यासाठी यायचं आहे इथे. तसेच श्री मंगेशदादा बटावले यांनी सुद्धा यायचं आहे.